नमस्कार मंडळी, तर मी आज जातय आमच्या काकीसोबत जंगलात लाकडा काढूक. तर यांच्या पाठसून मी, शंभू आणि आमचा सायली जातो, हळूहळू चलतो आम्ही. आणि तुमका पण दाखयतय गावाकडची माणसा कशी चूल जळवक लाकडा काढतात जंगलात जाऊन. चला जाऊया यांच्या पाठसून हळूहळू आम्ही पण. या साईडीक पण हडे कोणीतरी लाकडा काढून ठेवलेली असत. आम्ही आता इलो आमच्या पेडियात आणि आमचो शंभू तर मज्जाच मारता हडे या गवतात बोकाळता वा कसो धावता पुढे. आता वाजले असत संध्याकाळचे 4:30, तरी पण जरा ऊन असाच. आणि बघा ह्या मस्त किती जागा असा आणि किती छान वाटता ह्या गवत पूर्ण या एरियात आता मोठा मैदान असा. आणि आता हैसर आमच्या बाबांनी घातल्यानी ह्या आडो, तेका आता जातो होंडाळून आम्ही. आणि आम्ही आता मांगराकडे आमच्या पोचलो. तर हडे पण बाबांनी वय मारल्यानी ह्या मस्त घट आणि हडे पोपळी लायल्यानी आता आणि त्यांका पाणी सोडल्यानी ह्या. आणि आमचे बाबा तर हडे बसलेत हिरो कशेच. आणि आम्ही आता पोचलो आमच्या मांगराकडे हळूहळू. आणि मी या आमच्या मांगराचो या आधी व्हिडिओ बनवलाय, तर आमच्या मांगर पूर्ण दाखवलंय आणि आमची शेती काय काय झाडा असत आणि आमची शेती सगळा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आम्ही आता जातो मांगराकडनं पुढे. आणि पण नारळीची झाडं असत बरी. आणि ही आमची मिरियाची वेल, मिरिया पण लागली आहे तेका.
पडतंय आता.
हडे सुद्धा बाबांनी आडो घातल्यानी हा, तर आम्ही बाबांच्या आड्याक वंडाळून जाऊया पुढे. आणि हडे ही आमची शेतातली विहीर, बाबांनी आता मोटर लायल्यानी हा, मोटरीन पाणी तडे घेवन पोपळींका लायतत. हडे सुद्धा पोपळी असत, नारळीची झाडा, आंब्याची, फणसाची झाडा खूप असत झाडा. आणि ह्या आमच्या शेतातला डोब आणि या डोबात राखणे आपल्या गुरांका धुतत. आणि ही असा एकदम छोटीशी वाट, त्यांच्या पाठीमागनं आम्ही जाऊया हळूहळू लाकडा काढूक.
असलीच काढ बाई.
इकडे या साईडीक हेंका जळारू लाकडा दिसली, त्याच्यामुळे इथं थांबली आणि आता लाकडा काढतात. लाकडा जळारू म्हणजे निर्जीव लाकूड ताच काढतात ती. आता पावसात वगैरे पडतत झाडा, त्याची लाकडा मिळतात. जळारू लाकडा असतात ती कोरम झालेली.
आमच्या गाडी काढता.
या ठिकाणी हेंका ही थोडीशी लाकडा मिळाली, तर ही घेऊन आता पुढे अजून लाकडा शोधूक जातो.
घे.
पुढे इलो तर आमका ह्या झाडाचो फांदो ह्यो पावसात पडलेलो हा आणि त्याचा लाकूड आता कोरम झालेला हा.
कर मग ह्या बता काय तर काढ आता.
ह्या निर्जीव लाकूड असा, तर त्याची लाकडा मिळतीत आता हेंका. पण ह्या खूपच मोठा असा लाकूड, त्याच्यामुळे नेवक जमाचा नाही हेंका. त्याच्यामुळे काही छोटी लाकडा मिळतली ती काढतात ही. सर आता काकी एवढी लाकडा मिळाली.
टाकलं. आता कोण जास्त येणार नाही ना, होणार राहू ना.
ह्या बघा, ह्या जळारू लाकूड हा, निर्जीव लाकूड मधीच अडकान रावला ह्या.
नाही.
आम्ही आता पोचलो आडरायच्या टॉवरकडे. टॉवरच्या खाली टॉवर चालू असा, आवाज येता टॉवराचो. काकीन आता भारो बांधाक घेतल्या ना, दोरये दोन सायडीक दोन ठेवून अशी आता लाकडांची मांडणी करता बघा.
गो माका जे असत पण भुसभुशीत. काय म्हणते होला गो पुष्पा हंत
नाही.
पाख टाकले मी.
असा तो दिसून.
आणि ही काकी या सायडीकडे लाकडा फोडता बघा.
काय हरे हातारे हातात?
पडतले ते. भारो झालो. आता बघा बांधतत एकदम घट्ट, जेणेकरून तो सुटाक नको डोक्यावर घेतल्यार.
जात्या तगत घे. मांगराकडे गेली की काय का तू घरात गावतात ना. अरे काय कोण एकटा येणार. आंबा येतो पिया बिया येतात.
आता ही टापरी करता टॉवेलची गोल गोल करून टकल्यार ठेवक, आणि ती पडाक नको म्हणून वेलीन आता बांधता बरी घट्ट. लाकडाचो भारो झालो आता जड, तरी आता आमच्या काकीन घेतल्या ना डोक्यावर टापरी ठेवून, वरती येदो मोठो भारो ठेवून आता चाललो आम्ही घराकडे.
हे आंबा.
गुरा हडे मस्त चरतत आणि आम्ही आता जातो लाकडाचो भारो घेऊन घराक.
होय, पुढे तुझ्या वाटा.